नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सरकारने सर्व शेतकऱ्यांसाठी दिवसा पाणी भरावे म्हणून जी स्कीम लाभलेली होती म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, या स्कीममध्ये आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले होते आणि ऑनलाईन फॉर्म भरल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला पैसे भरायचे ऑप्शन म्हणजेच पेमेंटचे ऑप्शन आलेले होते आणि आपण लवकरात लवकर पेमेंट केले होते, कारण की आपल्याला लवकरात लवकर पंप हा आपल्या शेतामध्ये फिट होईल, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर पेमेंट करून घेतलेले होते. परंतु विषय असा झाला आहे की पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला एक ते दीड महिन्यामध्ये वेंडरचे सिलेक्शन म्हणजेच कंपनी निवडायचे ऑप्शन आलेले होते आणि आपल्या आपल्याला जी कंपनी लागत होती शेतकरी मित्रांनो ती त्याच्यामध्ये नव्हती, म्हणून आपण वेंडरचे सिलेक्शन केले नव्हते. परंतु आता मागील चार पाच दिवसापासून शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण झालेले आहे. म्हणजे शेतकरी जेव्हा आपण वेंडरचे सिलेक्शन करायला जात आहे शेतकरी मित्र, त्या टायमाला आपल्याला वेंडरचे सिलेक्शन करताना एकही कंपनी अवेलेबल नसल्यामुळे शेतकऱ्याला भीतीचे वातावरण झालेलं आहे. शेतकऱ्याच्या मनामध्ये असा प्रश्न पडलेला आहे की आपल्याला वेंडर सिलेक्शन करण्यासाठी एकही कंपनी नसल्यामुळे आपण आता काय करायचे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला घाबरून जायची काही पण गरज नाही, कारण की आपला पहिला जो स्टॉक होता तो संपलेला आहे. पहिले जो स्टॉक होता, पहिले ज्यांनी पेमेंट केले होते आणि त्यांना ते सं सर्व पंप ज्या ज्या नामांकित कंपन्या आहेत ते सर्व कंपन्याचे पंप वाटप केलेले आहे. आता जो नवीन स्टॉक येणार आहे शेतकरी मित्रांनो, त्या स्टॉकमध्ये काही नामांकित कंपन्या येणार आहे, म्हणजे की Shakti, C R I, right water अशा काही नामांकित कंपन्या येणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला घाबरायचे काय पण कारण नाही आहे. आणि आपण नाही का इतर व्हिडिओ बघितलेले असेल तुम्ही यूट्यूबवरती, त्याच्यामध्ये कोटा संपलेला आहे, हा कोटा संपलेला आहे, ही कंपनी नाही आहे, ती कंपनी नाही, आपल्याला काय पण टेन्शन घ्यायची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत बनत राहणार आहे, सोलरविषयी माहिती आपण देत राहणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया असेच नवनवीन व्हिडिओमध्ये.